नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या मन्नू की रसोईमध्ये मी बनवलेलं आहे आलू पालक. तर मी हे आपल्या मुलींच्या टिफिनसाठी बनवलेलं होतं. तर त्यामध्येच नाश्ता आणि सकाळचा नाश्ता आणि मुलींचे टिफिन आटपून गेले. तर आज हे थोडी मी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तर याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर बनवून राहा मन्नू की रसोईमध्ये. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण याचे साहित्य बघून घेऊया मन्नू की रसोईमध्ये जाऊन. तर मी इथे 2 आलू घेतलेले आहे बारीक चिरून आणि 2 कांदे घेतलेले आहे आणि 1 टमाटर घेतलेला आहे आणि 1 पालक घेतलेली आहे. एक पालकची पूर्ण जुडी घेतलेली आहे. त्यानंतर इथे कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये तेल टाकून थोडं जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडलं की तिथे कांदा टाकायचा आपल्याला. आणि एक आहे सकाळच्या वेळी घाई गडबडमध्ये आपल्याला सुचत नाही की टिफिनवर काय द्यावं. प्रत्येक गृहिणीचा एकच प्रश्न असतो, रोज रोज टिफिनवर काय द्यायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे मुली खात नाही टिफिनवर, म्हणजे कुठल्याही मुली असो मुलं असो, टिफिनवर जर आपल्या आवडीच्या भाज्या दिल्या तर त्यांना आवडत नाही आणि ते खाऊन येत नाही. परत टेन्शन होतं की मुलांनी काही खाल्लं नाही. तर तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, नक्कीच मुलं खातील. आणि हजबंडच्या जर टिफिनवर द्यायचं आहे तरीसुद्धा बेस्ट ऑप्शन आहे हे. आणि छान कांदा आपला शिजून झालेला, गोल्डन कलर येऊन गेलेला कांद्याला. त्यानंतर इथे आपण टमाटर टाकून घ्यायचं आहे आणि टमाटर छान शिजेपर्यंत त्याला थोडं झाकून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर परत आपण इथे काय केलेलं आहे, एक पॅन ठेवलेला आहे मी, त्यामध्ये थोडं तेल टाकलं आणि तिथे जिरं टाकलं. आणि जिऱ्यानंतर मी थोडं 4-5 मी लसूणच्या कळ्या बारीक चिरून घेतलेल्या होत्या, त्यासुद्धा मी जिऱ्यामध्ये टाकून घेतलेल्या आणि त्याला छान परतून घ्यायचं आहे. जिऱ्याचा रंग, जिरं म्हणजे लसूणचा रंग चेंज होईपर्यंत. आणि त्यानंतर जी आपण पालकची जुडी घेतली होती पूर्ण एक, तर ते पालकची जुडी यामध्ये टाकून बारीक चिरून घेतलेली जी पालक होती ती आपण यामध्ये टाकायचं आहे आणि थोडी त्याला शिजवून घ्यायची आहे. पूर्ण शिजवायची नाही आहे, फक्त अर्धे शिजवायची याला. या प्रकारे बघू शकता, छान रंग चेंज झालेला नाही आहे याचा, तर या प्रकारे. तर त्यानंतर आपण बघू शकता की आपले आलू आणि टमाटर छान शिजून झालेलं आहे. तर बघू शकता, तर हे झटपट बनते, बिलकुल वेळ लागत नाही. जास्तीत जास्त 10 मिनटं जर पूर्वतयारी आपण करून ठेवली तर जास्तीत जास्त 10 मिनटामध्ये ही भाजी तयार होते आणि मुलांना पण खूप आवडते. सकाळच्या नाश्त्यामध्ये पण घेऊ शकतो, टिफिनसाठी घेऊ शकतो. तर चला त्यानंतर आपण यामध्ये काही बेसिक मसाले टाकून घेऊया. तर मी इथे 1.5 चम्मच तिखट टाकलेलं आहे आणि रुटीनचं तिखट आहे. आणि त्यानंतर अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे आणि अर्ध ते पाऊण चम्मच मी इथे धनिया पावडर टाकलेला आहे. आणि या छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे सर्वीकडे. आणि खूप छान अशी टेस्टी भाजी बनते. सकाळी नाश्त्यामध्ये पण होऊन गेली ही आणि मुलांच्या टिफिनवरसुद्धा होऊन गेलेली आहे. तर याआधी पण तुम्ही आलू पालक बनवली असेलच, त्यात काही म्हणजे हेच नाही आहे, सर्वांजणांना बनवता येते. पण आज थोडी मी वेगळ्या पद्धतीने केलेली होती म्हणून तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर तुम्हाला कशी वाटली तर सांगायला नक्कीच विसरू नका. तर त्यानंतर आपली पालकसुद्धा अर्धवट शिजून झालेली आहे आणि जे हे पालक आपण शिजवून घेतलेली होती लसूणमध्ये, तर ती आपल्याला या आलूमध्ये टाकायची आहे छान. आणि त्यामध्ये काय असतं की आपण लसूण वगैरे टाकलेलं आहे तर लसूणचा छान फ्लेवर येतो आणि बाकी मसाल्यांचा पण छान फ्लेवर येतो. कुठलेही मसाले वापरले नाही, पण खूप छान अशी हे भाजी बनते. त्यानंतर परत एकदा आपण जसे आलू तर अर्धवट शिजून घेतलेले आहे, पण त्यानंतर आपण त्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता किती छान ग्रेव्ही पण आली आहे, बिना पाण्याची ग्रेव्ही आहे, तेल आलेलं आहे त्याला. छान अशी एकदम मोकळी पण झालेली नाही आणि खूप. आणि जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही थोडंसं ते पाणी टाकू शकता. तर त्यानंतर मग सर्व केलं आहे, म्हणजेच नाश्त्याची प्लेट काढून घेतलेली आहे. मुलीला जायची घाई झालेली होती, तर एक पराठा आणि आलू पालकची भाजी तिला दिली. तिने खाल्ले तर तिला छान वाटली टेस्ट. आणि जर टेस्ट आवडली मुलांना तर टिफिन साफ करून येते, नाहीतर जसं तसं टिफिन वापस आणते. तर या प्रकारे मी बनवले. तुम्हाला कसं वाटलं सांगायला विसरू.